AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील विकासाच्या प्रत्येक घटनेत माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांचे योगदान अत्यंत मोलाचे होते. निळवंडे धरणापासून ते तालुक्याच्या पाणी पुरवठ्यापर्यंत त्यांनी केलेल्या कार्याची आठवण म्हणून त्यांच्या नावावर निळवंडे धरणाचे नामकरण करावे, असा ठराव शोकसभेत सर्वानुमते करण्यात आला. माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अकोले महाविद्यालयात सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शेतकरी नेते दशरथराव सावंत होते. या सभेमध्ये विविध नेते व कार्यकर्त्यांनी स्वर्गीय पिचड यांच्या कार्याची आणि त्यांच्या आठवणींची उजळणी केली. राजकीय कर्तृत्वाची गौरवशाली ओळख. स्वर्गीय मधुकरराव पिचड हे लोकशाहीचे संरक्षक आणि जातीभेद द्वेषापासून मुक्त असे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या नेतृत्वाखाली अकोले तालुक्यातील विकासासाठी त्यांनी घेतलेली धोरणे आजही आदर्श मानली जातात. त्यांनी 40 वर्षाच्या कार्यकाळात जनतेचा विश्वास टिकवून ठेवला, असे नेत्यांनी आवर्जून नमूद केले. राजकीय मतभेदांवर मात करणारे नेतृत्व. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड कारभारी उगले यांनी सांगितले की राजकीय मतभेद असूनही स्वर्गीय पिचड यांनी संबंधांमध्ये कटुता येऊ दिली नाही. अशा उंचीचे व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. सभेत प्रमुख उपस्थिती आणि मनोगते. या शोकसभेत आरपीआयचे नेते विजयराव वाघचौरे यांनी स्वर्गीय पिचड यांच्या जीवनपटाचा आढावा घेतला. याशिवाय जी. डी. आमरे, भाऊ पाटील नवले, परबतराव नायकवडी, शरदराव देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वर्गीय पिचड यांचे कर्तृत्व आणि योगदान यावर भाष्य केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.